मंडळी, देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय आज जुन्नरमध्ये आलाय. धबधब्याच्या पाण्यात वाहून जाणाऱ्या पुण्यातील एका पर्यटकाला स्कार्फ आणि ओढणीपासून बनवलेल्या दोरीच्या साहाय्याने वाचवण्यात यश आलं आहे. पुणे व ठाणे जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर हद्दीत काळू धबधबा आहे. काही वर्षापूर्वी मणिरत्नमच्या रावण सिनेमामुळे हा धबधबा फेमस झाला आहे. पावसाळ्यात येथे पर्यटकांची मोठी गर्दी होते. सुमारे 3000 फूट खोल असा हा धबधबा असून तो 5 टप्प्यात खोल दरीत कोसळतो. देशातील सर्वात सुंदर अशा धबधब्यांमध्ये काळूची गणना होते. याच काळूच्या पहिल्या टप्प्याच्या ठिकाणी हा पर्यटक दुपारच्या दरम्यान पाय घसरून पडला होता. खाली शेकडो फूट खोल दरी व काळू नदीच्या अतिवेगवान पाण्याच्या प्रवाहात हा युवक अडकला होता. आसपासच्या पर्यटकांनी त्याला दोरीच्या साहाय्याने बाहेर काढले. त्याला वाचवणाऱ्या युवकांनी स्कार्फ ओढणीच्या माध्यमातून दोरी तयार केली. जर या पर्यटकाला वाचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले नसते तर त्याचा खोल दरीत पडून मृत्यू झाला असता. सदरची व्यक्ती ही पेशाने ड्रायव्हर असून ती पुणे येथून हैदराबादच्या पर्यटकांना घेऊन आली होती. त्याला वाचविणारे तरुण हे अहिल्यानगर जिल्ह्यातील संतोष जाधव, उमेश रासकर, श्रीकांत आबाळे, संदीप गोरे तसेच स्थानिक तुषार मेमाणे, संदीप साबळे, निलेश पाचपिंड हे होते. काळू नदीचा प्रवाह पार करत असताना पाय घसरून पाण्यात पडल्याने पाण्याच्या प्रवाहासोबत वाहत जात असताना दरीच्या कडेला असलेल्या एका दगडाला तो अडकला होता. बेशिस्त पर्यटकांमुळे जुन्नर पर्यटनाला गालबोट लागत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. खोल दरीत धबधब्याचे पाणी पडतानाचे मनमोहक दृश्य टिपण्यासाठी पर्यटकांची पावले आता काळूकडे वळू लागली आहेत. तर सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काही पर्यटक दरीच्या अगदी कडेला जाऊन फोटो आणि सेल्फी काढतात. यापूर्वी या ठिकाणी अनेक अपघात घडले आहेत. धबधब्यात पडून मृत्यू देखील झाले आहेत. प्रशासनाने पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेणं गरजेचं आहे आणि पर्यटकांनी देखील अशा अवघड ठिकाणी जाताना स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन पर्यटन करणं तितकंच गरजेचं आहे.
ए त्याला धर, ए त्याला धर, मग त्याला.
वाचला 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 बाबा वाचला. द्या अजून दोन द्या, दोन द्या अजून, द्या दोन द्या अजून, दोन द्या अजून, हाना हाना टाका अजून.